अड्याळ येथे युनायटेड पब्लिक स्कूलच्या वतीने वार्षिक स्नेहसंमेलन पार पडले. भंडारा जिल्ह्यातील मौजा बाजारपेठ अड्याळ येथे युनायटेड पब्लिक स्कूल अड्याळ येथे दिनांक एकोणतीस, तीस आणि एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला तीन दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलन पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अड्याळचे सरपंच तथा माजी उपसभापती शिवशंकर मुंगाटे, प्रमुख अतिथी पंचायत समिती सदस्या सीमा गिरी, माजी सरपंच तथा माजी तंटामुक्ती समिती सदस्य मुनीश्वर बोदलकर, सेवानिवृत्त शिक्षक आनंदराव खोब्रागडे, माजी ग्रामपंचायत सदस्या शोभा कावरे, लीना गभने, सामाजिक कार्यकर्त्या रजनी येलमे, सामाजिक कार्यकर्ते महेश कावरे हे होते. सर्व अतिथींनी महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन, दीपप्रज्वलन करून विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे स्पोर्ट, दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांचे कल्चरल प्रोग्राम, तिसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक युनायटेड पब्लिक स्कूलचे प्राचार्य प्रवीण गेडाम यांनी केले. सूत्रसंचालन रोशनी मॅडम, सुप्रिया मॅडम यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कॉन्व्हेंटच्या शिक्षिका सबा शेख, करुणा गजभिये, प्रिया पाटील, प्रतीक्षा गजभिये, सलमा शेख, विश्वेश्वर मलोडे, विद्यार्थी प्रतिनिधी मनश्री गभने, कपिल रामटेके यांनी केले. आभार प्रदर्शन यू पी सी उपप्राचार्य खानकुरे मॅडम यांनी केले.